मनोज आणि वल्लरीत झालेत वाद. वल्लरी काढते मनोजची समजूत. pinga ga pori pinga या मालिकेत वल्लरी आणि मनोजमध्ये तिच्या सासूवरून वाद सुरू आहे. यातच वल्लरी मनोजची समजूत काढत आहे. पण मनोज वल्लरीकडे हात जोडून विनवणी करतोय की तू तिच्यावर विश्वास ठेवू नकोस. पण वल्लरी मात्र आपला माणूस आहे, समजून घ्यायलाच हवं असं म्हणून त्याची समजूत घालत आहे.
नको सांभाळून घेऊ. तू जितकं जास्त सांभाळशील ना तितकं जास्त डोक्यावर बसेल ती बाई. हे बघ, तिच्यासमोर मग आता काही चालत नाही, पण तुला हात जोडीसन सांगी राहिलो की तिले सांभाळून घेणं बंद कर.
दोघांच्या या बोलण्याचा वल्लरीच्या सासूवर काय परिणाम होईल, त्यांना आपली चूक कळेल का, हे जाणून घेण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.